नमस्कार. सो आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे माझ्याकडे असलेल्या महालक्ष्मी देवीच्या साड्यांचं कलेक्शन. सो एम्ब्रॉयडरी आहे, ही साऊथ इंडियन स्टाईल पॅटर्न आहे. ह्या दोन्ही साड्या बऱ्याच जुन्या आहेत. ही कोणतीही साडी विसर्जन न करता त्या वॉश करून तशाच ठेवते आणि रिपीटसुद्धा केलेल्या आहेत मी कलशाला. त्याच्यानंतर माझ्याकडे ही एक अजून पॅटर्न आहे. सो प्रत्येक साड्यांसोबत एक पदर असा त्यांना रनिंगमध्येच मिळतो, जो की त्याला परफेक्टली मॅच जातो. ही कणाची साडीची एक पॅटर्न आहे, पिंक आणि ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे. आणखीन एक माझ्याकडे खणाची साडीचं सेम पॅटर्न आहे, पण मी ही कोल्हापूरची महालक्ष्मी आईची जी साडीची पॅटर्न असते त्या पद्धतीत घेतलेली. ही सुद्धा कलशावरती अगदी प्रॉपरली फिट होते. ही मी पैठणी स्टाईल घेतली होती. ही माझी लास्ट इयरचीच साडी आहे. ह्यालासुद्धा इस्त्री केल्यावरती ही परफेक्ट ॲज it is तशीच दिसते. ह्याच्यासोबत जो पदर मिळालेला तो बराच लांब होता, त्याच्यामुळे तो कलशावरती अगदी प्रॉपर फिट होतो. आणि ह्या ज्या दोन साड्या आहेत ह्या मी आईकडून स्टिच करून घेतलेल्या आहेत. ह्या ब्लाऊज पीसपासून बनवलेल्या आहेत. सो असं काही नाही आहे की तुम्हाला नवीन विकत घ्यायला पाहिजे, तुम्ही ब्लाऊज पीसपासून सुद्धा साड्या बनवू शकता. मी माझे लास्ट इयरचे दोन फोटोज अपलोड करते आहे, ज्या प्रकारे मी ह्या देवीला सजवलेलं. So thank you for watching.